हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी घेऊन आले आहे एक सुपर युजफुल किचन आयटम, ॲप्रनची अनबॉक्सिंग. किचनमध्ये काम करताना तेल, मसाले आणि पाण्याचे डाग आपल्या कपड्यांवर पडतात, तर ह्या ॲप्रनमुळे ती सगळी चिंता संपली. चला तर बघूया ह्यात नेमकं काय आहे. त्यासोबतच इथे आपल्याला thank you card आलेलं आहे. हे ॲप्रन मी मिशोवरून मागवलेलं आहे आणि अगदी वाजवी दरात. वा, दिसायला तर किती नीट आणि प्रीमियम क्वालिटीचं आहे. आणि सगळ्यात छान म्हणजे हे वॉटरप्रूफ आहे आणि ऑइल रेझिस्टन्स आहे, म्हणजे कुकिंग करताना कितीही उडालं तरी कपड्यांना काहीच लागणार नाही. दोन्ही साईडला हात पुसण्यासाठी फॅब्रिक अटॅच केलेले आहे आणि सेंटरला मोठे पॉकेट दिलेले आहे. ह्यात नेक स्ट्रॅप आहे. फॅब्रिक खूप स्मूथ आणि हलकं आहे, कम्फर्टेबल आहे. वॉशिंग पण सोपं आहे, फक्त हातानेच धुवा किंवा मशीन वॉश करा. त्यासाठी साईडला दोन स्ट्रॅपसुद्धा दिलेले आहेत, त्याने आपण ॲप्रन ॲडजस्ट करू शकतो. वॉटरप्रूफ असल्यामुळे कलर पण फेड होत नाही आणि ड्राईंग जलद होते. मला पर्सनली ह्याचं डिझाईन आणि कम्फर्ट दोन्ही खूप आवडलं. तुम्ही पण नक्की वापरून बघा. किचनमधील परफेक्ट हेल्पर. तुम्हाला जर हे ॲप्रन मागायचे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही मागवू शकता. हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईबही जरूर करा.